आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यातील देवरे हॉस्पिटल व श्रद्धा हॉस्पिटलवर कारवाई करा, गोपाल चौधरी यांची मागणी. धुळे शहरातील देवपूरमधील देवरे हॉस्पिटलचे डॉक्टर पंकज देवरे यांनी महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत योजनामध्ये बसणारे पेशंटचे दोन तीनदा ऑपरेशन करून योजनेचे निधी लादण्याचा आरोप धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते गोपाल चौधरी यांनी केला आहे. तसेच धुळे शहरातील मालेगाव रोडजवळील श्रद्धा हॉस्पिटलमध्ये चुकीच्या ऑपरेशनमुळे मयत झालेल्या व्यक्तींची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सुभाष सूर्यवंशी व गोपाल चौधरी यांनी पत्रकार परिषदमध्ये केली आहे. त्यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की धुळे शहरातील देवरे हॉस्पिटलमध्ये सरकारला लुटण्याचा धंदा देवरे हॉस्पिटल करीत आहे. या संदर्भात वेळोवेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करूनही कोणतीही कारवाई केली जात नाही. तरी लवकरात लवकर संबंधित हॉस्पिटल कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गोपाल चौधरी यांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सूर्यवंशी, माझा जो अहवाल आहे, दोन प्रकारचे अहवाल मला भेटलेले आहेत. एक संरक्षण चौकशी समिती त्यांचा कसा अहवाल भेटला आहे आणि त्याच्यानंतर संभाजीनगर यांचाही अहवाल, पण दोघांची त्रुटी एकच आहे. संभाजी यांनाही सगळं माहीत आहे, चौकशीमध्ये डॉक्युमेंट्स दिलेले होते मी कशा प्रकारे निष्काळजीपणा झाला आहे आणि हेरिंगला मी त्यांना दाखवलं होतं. पण दुसरा जो अहवाल भेटला होता मला संभाजीनगर, त्यांनी एक त्रुटी त्यातून काढला आहे की नियमाप्रमाणे जे आहे की व कन्सल्ट डॉक्टर यांनी हा मृत्यू दाखला भरला पाहिजे, तर त्यांनी एक त्रुटी काढली, तो एक पॉझिटिव्ह फक्त त्यांनी मला दिला आहे. बाकी सगळ्या प्रकारे चौकशी समिती आमच्यावर हा तर डायरेक्ट अन्याय केलेला आहे आणि याच्यामध्ये काहीतरी डॉक्टर सुशील नवसारे किंवा चौकशी समिती जे आहे यांच्यात आर्थिक व्यवहार काहीतरी झाला असा की एवढं असताना अहवाल हे सांगताय की निष्काळजीपणा झाला नाही असा अहवाल देत आहे. एकच होता की शहरामध्ये ह्या प्रकरणापासून तर अनेक हॉस्पिटल अजूनसुद्धा असे गंभीर प्रकार चालले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. आमची दिदी तिलासुद्धा काहीतरी न्याय भेटला पाहिजे, त्या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती.
मधलं हे एक प्रकरण आहे. असे कमीत कमी 1378 लोक 2019पर्यंत अपंग झाले. असे आणखी एक प्रकरण तुम्हाला थोड्याच वेळ अगोदर दाखवलं. एका जणाने सुसाईड केलेली आहे. सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, डॉक्टर पंकज शामराव देवरे यांच्यामुळे आत्महत्या करतोय म्हणून चुकीचे ऑपरेशन केलेले 4 वेळेस. त्या माणसाला त्रास असह्य झाला, त्यामुळे त्यांनी आत्महत्या करून घेतली. लहान लहान मुलं आहेत त्या माणसाची. असे भरपूर प्रकरण आहेत. अशिक्षित लोक असल्यामुळे ते लोक तक्रार करू शकले नाही. 75 तक्रारी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये दाखल असून सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये योजना सुरू आहे. ही खूप मोठी गंभीर प्रकार आहे. त्या डॉक्टरच्या हॉस्पिटलमधून महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना ही बंद झाली पाहिजे. त्या डॉक्टर विरोधात कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी.
काय नाव तुमचं?
माझं नाव गोपाल ईश्वर चौधरी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.